स्वातंत्र्य दिनानिमित्त जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री असणाऱ्या पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी एक विचित्र प्रकार घडला. पंकजा मुंडे यांचा ताफा अडवून आत्मदहन करण्याचा प्रयत्न एका आंदोलकाने केला. त्याला रोखण्यासाठी पोलिसांनी ताब्यात घेतले असताना आंदोलकांच्या कमरेत D Y S P Anil Kulkarni यांनी फिल्मी स्टाईलने लाथ घातल्याची घटना घडली. त्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यानंतर राजकीय वर्तुळात या घटनेवर अनेक संतप्त प्रतिक्रिया उमटल्यानंतर आता D Y S P Anil Kulkarni यांनी या घटनेवर स्पष्टीकरण दिलं आहे. D Y S P Anil Kulkarni यांचं स्पष्टीकरण. D Y S P Anil Kulkarni म्हणाले की गोपाल चौधरी हे मागच्या काही दिवसापासून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहे. यावेळी पोलिसांनी त्यांची अनेक वेळा समजूत काढण्याचा प्रयत्न केला आहे. इतकं करून देखील पंधरा ऑगस्टला पंकजा मुंडे दौऱ्यावर असताना त्यांनी अंगावर रॉकेल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पोलीस महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर रॉकेल टाकलं म्हणून त्यांना ताब्यात घेण्यासाठी बळाचा वापर केल्याचं पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. काय आहे प्रकरण? जालना शहरातील चौधरी कुटुंबातील सून ही लग्नानंतर घटस्फोट न घेता निघून गेली. एवढेच नाही तर तिने दुसरं लग्नही केलं. याची तक्रार कुटुंबातील पती गोपाळ आणि रमेश चौधरी यांनी पोलिसात केली होती. मात्र पोलिसांनी सुनेच्या उलट तक्रारीवरून चौधरी कुटुंबावर कौटुंबिक वादातून जालना शहरातील कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. याच गुन्ह्यामुळे चौधरी कुटुंबातील गेल्या अनेक काही दिवसापासून सुनासह त्यांच्या नातेवाईकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा म्हणून आंदोलनाचा पवित्रा घेतला. मात्र कुणीही दाद देत नसल्याने स्वातंत्र्य दिनानिमित्त जालनाच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या जालना दौऱ्यावर असताना त्यांचा ताफा जात असताना चौधरी कुटुंबातील आंदोलकांनी पंकजा यांचा ताफा अडवून निवेदन देण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी निवेदन देण्याचा प्रयत्न करणाऱ्या आंदोलकांना ताब्यात घेतले. त्याचवेळी आंदोलकांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात असतानाच जालनाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी चक्क पाठीमागून धावत येऊन कमरेत फिल्मी स्टाईलने लाथ मारल्याचा धक्कादायक प्रकार घडला. या सर्व प्रकारामुळे आंदोलकांप्रमाणेच सर्वसामान्यांमध्येही नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, जालना.